shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 जुलै म्हणजेच रविवारी आली आहे आषाढीएकादशी. आषाढीएकादशी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशीपैकी आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. आषाढीएकादशी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. भक्तांसाठी आषाढीएकादशी हा दिवस विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा असतो. असे म्हणतात की जो व्यक्ती या एकादशीचे व्रत करतो त्याचे सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतं. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात देखील होते आणि पंढरपूर येथे मोठी यात्रा भरते. लाखो वारकरी पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. विठ्ठलाच्या नामाने अवघी पंढरी दुमदुमून जाते. आषाढी एकादशीला देवशयनीएकादशी किंवा महाएकादशी असे देखील म्हटले जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू 4 महिने योग निद्रेमध्ये जातात. या काळाला चातुर्मास म्हणतात, ज्या दरम्यान भक्त भगवानांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध आध्यात्मिक पद्धती पाळतात. या दिवसाच्या व्रतात सर्व देवांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी वस्तू दान केल्याने पुण्य प्राप्त होतं आणि देव प्रसन्न होतात. ते तुमचे कर्म शुद्ध करते आणि जीवनातील अडथळे दूर करतात. सात्विक आहार शरीर आणि मन शुद्ध ठेवते. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्यांना जल अर्पण केल्याने पितृदोष शांत होतो आणि कुंडलीतील ग्रहांचे नकारात्मक प्रभाव कमी होतात. यामुळे जीवनात स्थिरता आणि शांती येते. या दिवशी विठ्ठल रखुमाईची संयुक्त पूजा घरात सुख समृद्धी आणते, संपत्तीत अपार वाढ होते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण 1 रुपयाचं नाणं इथे ठेवा. हे नाणं ठेवल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हे 1 रुपयाचं नाणं कुठे ठेवायचं, कोणत्या वेळेत ठेवायचं त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
तुम्ही एकादशीचं व्रत करत नसतील तरीसुद्धा तुम्हाला आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशींचं आवर्जून व्रत हे करायचं. या दोन एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला वर्षभरामध्ये येणाऱ्या 24 एकादशीचं व्रत केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपल्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला व्रत करायचा संकल्प हा घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करून घ्यायचा. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद अर्पण करून घ्यायची आहे. तसेच त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करून घ्यायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आता तुळशीची तुम्ही पत्र अर्पण करू शकता किंवा तुळशीचा हार बनवून तो सुद्धा अर्पण करू शकता. जेव्हा आपण तुळशीची पत्र अर्पण करणार तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचा किंवा विठ्ठलाचे अभंग किंवा आरतीही करून घ्यायची. तसेच आषाढी एकादशीच्या व्रत कथेचं पठण किंवा श्रवणसुद्धा करून घ्यायचं आहे. गोडाचा नैवेद्य हा अर्पण करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर आषाढी एकादशीच्या दिवशी हा उपाय तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला 1 रुपयाचं नाणं हे लागणार आहे, कारण पैशांना माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं आणि जेव्हा आपण पैशांपासून काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. तर आपल्याला हे 1 रुपयाचं नाणं घेऊन देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. आता हे नाणं आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचं जपसुद्धा करायचं आहे. या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. किंवा तुमची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ती करण्याकरता सुद्धा आपल्याला बोलायचं. त्यानंतर हे 1 रुपयाचं नाणं जे आहे ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं. त्या 1 रुपयाच्या नाण्यावर आपल्याला एक तुळशीचं पत्रसुद्धा अर्पण करायचं. हे पत्र अर्पण करताना पुन्हा एकदा आपल्याला जी इच्छा आपण 1 रुपयाचं नाणं अर्पण करताना बोलले ती इच्छा बोलायची आहे. संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर हे नाणं आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणाजवळच ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी उठायचं आहे, स्नान करायची, देवपूजा करून झाल्यानंतर हे जे 1 रुपयाचं नाणं आहे त्याला आपल्याला एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि त्याची एक पोटलीही तयार करायची. तर ही पोटली जी आहे तुम्ही एक तर तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही धन ठेवतात, कपाट असेल, तिजोरी असेल त्यामध्ये ठेवा किंवा अगदी तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवलं तरीही चालणार आहे. असं हे अभिमंत्रित नाणं आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे किंवा आपल्या पाकिटामध्ये ठेवल्यामुळे आपल्याकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. किंवा तुमचा व्यवसाय नीट चालत नसेल तर तिथे सुद्धा तुम्ही कपाटामध्ये किंवा गल्ल्यामध्ये हे अभिमंत्रित नाणं ठेवू शकतात. जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असेल, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल, मुलं चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, घरातल्या कोणत्याही सदस्याला कोणत्याही कामामध्ये यश प्राप्त होत नसेल तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला आवर्जून आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला तुळशीची पानंही घ्यायची, पण ही पानं आपल्याला विषम संख्येमध्ये घ्यायची, म्हणजे तुम्ही 5, 7, 11, 21 अशा रीतीने तुम्हाला ही तुळशीची पानं जी आहेत ती घ्यायची आहेत. आता या पानांपासून आपल्याला एक माळाही तयार करायची आणि आपल्या देवघरामध्ये असणारे श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला आपल्याला ही माळा जी आहे ती घालायची. संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर ही माळा तिथेच ठेवायची. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला ही माळा जी आहे ती श्रीहरी विष्णूंच्या गळ्यातनं काढायची आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधायची. अशी ही माळा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. आपल्या घरामध्ये असणारा जो वास्तुदोष आहे तो सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. कारण हिंदू धर्मामध्ये तुळस ही अतिशय पवित्र आणि पूजनीय मानली जाते. ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते, तिच्यासमोर दिवा प्रज्वलित केला जातो, तिला जल अर्पण केलं जातं, त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष निर्माण होत नाही. अशा घरावर अखंड श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होत असते. त्याचबरोबर जर तुम्हाला नोकरी, व्यवसाय किंवा करिअरमध्ये यश मिळत नसेल तर आषाढी एकादशीच्या दिवशी हरभऱ्याची जी डाळ असते, ज्याला चण्याची डाळ आपण म्हणतो, ते आणि गुळ दान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे दान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी आणि अडथळे दूर होतात. अशा रीतीने आपल्याला हे छोटे छोटे उपाय जे ते आवर्जून आषाढी एकादशीच्या दिवशी करायचे आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर.